नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. एक हिंदीमधली म्हण आहे ज्याचा मी शीर्षक केलंय की मुंह में राम बगल में छुरी. म्हणजे बोलताना एक बोलायचं आणि प्रत्यक्ष कृती त्याच्या विरोधातली आणि धोक्याची ठेवायची. तसं नेमकी हीच अशीच गोष्ट काँग्रेसच्या बाबतीत घडलेली आहे. एक तर जे संविधान संविधान नावानं आरडाओरडा करत होते, संविधानाचं पुस्तक हातामध्ये घेत होते, मंत्री अनुराग ठाकूर यांनी अतिशय व्यवस्थित त्यांना काय म्हणता येईल त्याला फटके लगावले प्रत्यक्ष भाषणामध्ये की संविधान संविधान म्हणाला तुम्ही या पुस्तकाचे पानं किती आहेत माहिती आहे का, वाचलं तरी आहे का? संविधान हातामध्ये घेऊन चालत नसतं. एकाही काँग्रेसवाल्यांना त्याच्यामध्ये पानं किती आहे ते सांगता नाही आलं, कारण वाचलेलंच नाहीये. आत्ताची जी घटना घडलेली आहे तेलंगणातली, तेलंगणाच्या विधानसभेमध्ये काँग्रेस बहुमताने निवडून आली, काँग्रेसचं तिथं सरकार आहे, रेवंत रेड्डी त्यांचे मुख्यमंत्री आहे. या सर काँग्रेस तिथल्या म्हणजे राज्य सरकारनी सहा विधान परिषदेमधले बी आर एसचे आमदार आपल्यामध्ये घेतले, म्हणजे काँग्रेसमध्ये घेतले. ह्याच्यावरून जो गोंधळ उडालेला आहे की ज्याला आता त्या सगळ्या चर्चेला तोंड देता देता काँग्रेसवाल्यांना नाकीनऊ आले, म्हणून आम्ही ती म्हण वापरली की मुंह में राम बगल में छुरी. तसं तोंडामध्ये संविधान म्हणायचं आणि प्रत्यक्ष संविधानातल्या दिलेल्या सगळ्या ह्याची पायमल्ली करायची स्वतः. बरं, संविधान बाजूला ठेवा, काँग्रेसनी त्यांच्या आत्ताच्या जाहीरनाम्यामध्ये न्यायपत्र असं त्याला शब्द त्यांनी वापरलेला, त्याच्यातलं चौदावं कलम असं आहे की कुठल्याही आमदार लोकप्रतिनिधींनी जर पक्ष बदलायचा प्रयत्न केला तर त्याचं खासदारकी आमदारकी तातडीनं रद्द होईल असं आम्ही प्रोव्हिजन करूत. आणि जे काँग्रेसवाले असं म्हणतात, ज्या काँग्रेसवाल्यांनी कर्नाटकामध्ये काँग्रेसच्या आमदारांनी राजीनामा दिला, भाजपचं सरकार आलं, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसच्या आमदारांनी राजीनामा दिलेला होता, ते काँग्रेसवाले वरती तोंड करून आता असं म्हणायला लागलेत. तेव्हा ते असं म्हणत होते की हे कसं चूक आहे. खरं तर प्रत्यक्षात आमदारांनी राजीनामा दिलेला होता, आमदारकी ठेवून पक्ष बदललेला नव्हता. मी स्पष्ट करू इच्छितो, मध्य प्रदेशमध्ये मागच्या वेळेस आणि कर्नाटकामध्ये काँग्रेसच्या आमदारांनी राजीनामे दिले होते, परत लोकांमध्ये जाऊन निवडणूक लढवली होती, तरी काँग्रेसने आरडाओरडा गोंधळ धिंगाणा केला होता. याच काँग्रेसनी राजस्थानामधले बसपच्या सहाचे सहा आमदार गिळंकृत केले, आपल्या पक्षामध्ये घेतले आणि त्याच्यावर चकार शब्द नंतर काढलेला नव्हता. ती केस अजूनही सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. हे काँग्रेसवाले स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये असं कलम घालतात की कुणी पक्षांतर केलं तर त्याचं पूर्णपणे सदस्यताच म्हणजे त्या आमदार खासदाराची रद्द व्हावी. आणि तेच काँग्रेसवाले तेलंगणामध्ये विधान परिषदेमध्ये सहाच्या सहा आमदार उचलतात आणि गिळंकृत करतात. आता जो प्रश्न भाजप काय म्हणते बाजूला ठेवा, तथाकथित इंडी आघाडी म्हणण्याच्या पेक्षा विरोधी पक्षांच्या आघाडीमध्ये एक काळ हे सगळे म्हणजे म्हणजे विरोधी आघाडी म्हणून म्हणूयात, विरोधी इंडी आघाडीत नव्हते, हे बी आर एस वाले होते ना, भाजपच्या विरोधामध्ये जी देशभरातली आघाडी तुम्हाला करायची होती, प्रत्यक्षामध्ये ते तुमच्याकडे आले नाहीत किंवा तुम्ही त्यांना घेतलं नाही, ती गोष्ट वेगळी. आता तुमचं भांडण प्रादेशिक पक्षांशी सुरू झालेलं आहे का? हा तर मुद्दा सगळ्यांनी उपस्थित केलेला होता. काँग्रेसचं भांडण भाजपशी नाहीये, काँग्रेसचं भांडण हे प्रादेशिक पक्षांशी आहे, कारण की त्यांचा आणि ह्यांचा मतदार एक आहे. आता ज्या मोठ्या प्रमाणात मुस्लिमांनी काँग्रेसची काँग्रेसला मतदान केलं, हे मुस्लिम आतापर्यंत त्या दुसऱ्या प्रादेशिक पक्षांचे मतदार होते. काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष म्हणजे काँग्रेसनी काँग्रेसला मतदान मिळाल्यामुळे बहुजन समाजाचे सगळेच्या सगळे खा उमेदवार पडले त्या याच्यामधले उत्तर प्रदेशमधून. काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी मतदान दिल्याच्या नंतर बी आर एसचा पराभव झाला आणि तिथे भाजप एक नवीन शक्ती म्हणून उदयास आला. त्या तेलंगणामध्ये भाजपचे आठ खासदार निवडून आलेले आहेत. ते कशामुळे? तर काँग्रेसनी ही सगळी सेक्युलर मतं खाल्ली, काँग्रेसचे निवडून आले खासदार आणि बदल्यामध्ये बी आर एसचा सफाय झाला, एम I एमचा एक निवडून आला, संपला विषय. म्हणजे आता हे जे भांडण लागलेलं आहे हा फक्त पक्षांतराचा मुद्दा नाही, ह्याच्यामुळे सरकार वगैरे काही कोसळत नसतं, कारण की हे विधान परिषदेचे आमदार आहे. तेलंगणातले सहा विधान परिषदेचे बी आर एसचे आमदार काँग्रेसमध्ये गेल्यानं प्रत्यक्ष फरक काही पडत नाही, त्याच्यानंतर त्यांची आमदारकी पण जात नाही, ही सगळी गोष्ट खरी आहे. आता त्याचा प्रतिवाद करताना काँग्रेसवाले वरती तोंड करून हेच सांगायला लागले त्यांचे प्रवक्ते नेते, अरे मग तुम्ही स्वतः तुमच्या घोषणापत्रामध्ये असं का लिहिलेलं होतं, आणि मग जर हीच गोष्ट दुसऱ्या पक्षांनी केली तर तुम्ही आरडाओरडा कशाला करता? शीशे के घर में रहने वाले दूसरों पे पत्थर फेका नहीं करते, अशी जी हिंदीतली म्हण आहे ना, जर तुम्ही स्वतः तुमच्या जाहीरनाम्यामध्ये लिहून, इतकंच नाही त्यांचे प्रवक्ते उद्धटपणे आता असं सांगायला लागलेत की मग काय झालं, आम्ही सत्तेवर आलो असतो तर आम्ही घटनेमध्ये बदल केला असता आणि नंतर मग ते बघितलं असतं, आता घटना आम्हाला काहीच रोखत नाही, आम्ही बरोबर पक्षांतर करून माणसं आमच्या पक्षामध्ये घेणार. किंवा अजून पुढे जाऊन एकानं तर असं म्हणलं होतं की एकेकाळी बी आर एसनेच आमचे आमदार प-, नेते पळवले होते, आता ते परत घरवापसी करणं असेल त्याच्यामध्ये तोटा काय झाला? खरं तर मूळ अख्खा बी आर एस पक्षाच्या पक्षच काँग्रेसवाल्यांचा होता ना. टी चंद्र चंद्रशेखर राव हे काँग्रेसचेच होते ना, जगनमोहन रेड्डी काँग्रेसचे होते, ममता बॅनर्जी काँग्रेसच्या होत्या, शरद पवार काँग्रेसचे होते, हे सगळे काँग्रेसवालेच आहेत ना. यांनी घर वापसी केली तर काय असं तुमचं म्हणणं असेल, चांगली गोष्ट आहे, होऊ द्या घर वापसी, अडचण कोणाची आहे? आज जो ह्या निमित्ताने जो मुद्दा समोर येतो आहे, हे जे ढोंग समोर येत आहे, संविधान संविधान करायचं, संविधानावरती खतरा म्हणायचं, लोकशाहीवरती हल्ला झाला म्हणायचं आणि स्वतः दुसऱ्या पक्षांची फोडाफोडी करायची. बरं मग असं केल्याच्या नंतर तुम्ही निदान वरती तोंड करून हे म्हणू तरी नका. बाकीच्या पक्षांनी केलं म्हणजे ते हिंदीमधली मला त्याच म्हणी आठवायला लागल्यात, तुम्हाला काय तुम्हारा कुत्ता टॉमी और हमारा कुत्ता कुत्ता. तसं तुम्ही जर पक्षांतर करून तुमच्यामध्ये घेतलं तर ते पुण्यकर्म, आणि ते समजा काँग्रेसच्या कुठल्या आमदार खासदारांनी पक्षांतर केलं तर तुम्ही आरडाओरडा करणार त्याच्यामध्ये.
तेलंगणामध्ये जो वाद उफाळून आलेला आहे, भाजप विरुद्ध काँग्रेस असा जर वाद उफाळून आला असता तर आपण समजू शकत होतो. काँग्रेस प्रादेशिक पक्षांना संपवायला बसलेली आहे हा जो मेसेज जात आहे, महाराष्ट्रामध्ये पण आता तीच परिस्थिती आहे. सगळ्यात जास्त खासदार महाविकास आघाडीचा फायदा घेऊन फायद्यामध्ये सगळ्यात जास्त काँग्रेस राहिली, एक वरून त्यांचे तेरा खासदार आले, त्यांचे तेरा खासदार आले की त्यांची भाषाच बदलली. मग ते प्रादेशिक पक्ष असलेल्या शिवसेनेला मानायला तयार नाही आणि एक काळ त्यांच्यातलेच असलेले शरद पवार त्यांचं ऐकायला तयार नाहीत. स्वाभाविक आहे, कारण की ते आता निवडून आलेले आहेत. केरळमध्ये ते डाव्यांच्या विरोधात आहेत, दिल्लीमध्ये ते प्रत्यक्ष आम आदमी पक्षाच्या विरोधात आहेत, पश्चिम बंगालमध्ये अधीर रंजन चौधरींचा पराभव केल्याच्या नंतर ते तिथलं पूर्णच्या पूर्ण युनिट चिडलेलं आहे. कोणावरती? काँग्रेसच्या श्रेष्ठींवरती. म्हणजे हे जे सगळे इंडिया आघाडीतले मतभेद समोर येत आहेत किंवा आता विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेता निवडीसाठी म्हणून जी बैठक झाली ती काँग्रेसची झाली, संसदीय पक्षाची, त्याच्यामध्ये त्यांनी इंडिया आघाडीच्या नेत्यांना नाही विचारलं. किंवा आता सभापती पदाची निवडणूक जेव्हा घ्यायची होती तेव्हा इंडिया आघाडीकडून कोणी उमेदवार असावा का अशी नाही चर्चा झाली, काँग्रेसने आपला आपला उमेदवार जाहीर करून टाकले. हे जे काँग्रेसचं ढोंग आहे म्हणून आम्ही ते शीर्षक वापरले की मुंह में राम बगल में छुरी, तसं मुंह में संविधान आणि बगलेमध्ये मात्र पक्षफुटी, दुसऱ्याचे पक्ष फोडणे असं काँग्रेसचं धोरण दिसतंय. जेव्हा की काँग्रेसने या दुसऱ्यांनी केलेला आरोप नाहीये, काँग्रेसनी स्वतःच्या घोषणापत्रामध्ये जे लिहिलेलं होतं त्याच्या विरोधातली त्यांची कृती आहे, हा तो मुद्दा आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.